महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिकेतील भूसंपादन आता गतिमान होणार आहे. आर्थिक अडचणींमुळे रखडलेला हा प्रकल्प पुन्हा वेग घेणार आहे. भूसंपादनासाठी तब्बल बावीस हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांचे कर्ज देण्यास हुडकोकडून तत्वतः मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे येत्या तीन महिन्यानंतर सत्तर टक्के भूसंपादन पूर्ण करण्याचे नियोजन एम एस आर डी सीकडून करण्यात आले आहे. एकशे अठ्ठावीस किलोमीटर लांबीचा आणि सोळा मार्गिकांचा हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर विरार ते अलिबाग प्रवास अतिजलद आणि सुलभ होणार आहे. वाहतूक कोंडीच्या समस्येत मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या प्रकल्पासाठी सत्तर टक्के भूसंपादन पूर्ण करून बांधा, वापरा, हस्तांतरित करा या तत्वावर निविदा काढण्याचा निर्णय देखील एम एस आर डी एने घेतला आहे. राज्य सरकारकडून बी टी ओ तत्वावर निविदांसाठी आणि कर्ज हमीसाठी नुकतीच मान्यता मिळाली आहे. म्हणूनच आता विरार अलिबाग मार्गिकेच्या कामाला नव्याने गती मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. The police news bureau, Vasai Virar.